स्टार युनियन दाई-इची लाईफ इन्शुरन्सने पुण्यात सुरू असलेल्या गणेशोत्सवानिमित्त आपले नाव अभियान एस यू डी लाईफ महामोदक सुरू केले आहे. या उपक्रमाचा उद्देश राज्यातील सर्वात मोठ्या उत्सवासोबत सांस्कृतिक नाळ मजबूत करून कुटुंबाचे संरक्षण व जीवन समृद्ध करण्याच्या ब्रँडच्या मूलभूत मूल्यांना अधोरेखित करणे तसेच प्रादेशिक स्तरावरील बांधिलकी अधिक दृढ करणे हा आहे. तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजधानीत महामोदकच्या माध्यमातून समाजाशी अर्थपूर्ण संवाद साधला जात असून या उपक्रमाद्वारे एस यू डी लाईफच्या उपाययोजनांबद्दल जनजागृती केली जात आहे. इच्छुक सल्लागारांसाठी करिअरच्या संधी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. तसेच पर्यावरणीय जबाबदारीचे महत्त्वही अधोरेखित केले आहे. या मोहिमेचे प्रमुख आकर्षण म्हणजे एक महाकाय फिरता मोदक. हा मोदक अडथळामुक्त सुरुवात, समृद्धी आणि संरक्षण यांचे प्रतीक असून एस यू डी लाईफ यांच्या जीवन विमा सेवांच्या माध्यमातून प्रत्येक भारतीय कुटुंबापर्यंत पोहोचण्याचा मानस ठेवते. विशेष सजवलेल्या व्हॅनवर बसवलेला महामोदक औंध, बाणेर, विमाननगर, खराडी, सांगवी, पिंपळे सौदागर, एन I B M, Undri, Chinchwad, Nigdi तसेच पुण्याच्या पीठ परिसरातील नामांकित गणेश मंडळांना भेट देत असून याशिवाय तो स्थानिक बाजारपेठ, निवासी संकुले, महाविद्यालये, सार्वजनिक चौक आणि शॉपिंग कॉम्प्लेक्समध्येही थांबणार आहे. या अभियानाचा उद्देश जीवन विम्याचे महत्त्व पटवून देणे, एस यू डी लाईफ सल्लागार बनण्याच्या संधींची माहिती देणे आणि सर्वांच्या सर्वांगीण आरोग्याची काळजी घेणाऱ्या you matter ॲपविषयी जागरूकता निर्माण करणे हा आहे. भारतातील ग्रामीण व उपेक्षित भागांमध्ये अद्याप विम्याच्या कवचापासून वंचित असलेल्या कुटुंबापर्यंत सुरक्षा व समृद्धीचा संदेश पोहोचवण्याचे ध्येय आहे, असे स्टार युनियन दाई-इची लाईफ इन्शुरन्सचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अभय तिवारी यांची संकल्पना आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. एसयूडी लाईफ इन्शुरन्स महामोदक कॅम्पेनमध्ये सर्व पुणेकरांचं मी हार्दिक स्वागत करतो. हा महामोदक म्हणजे आपल्या बाप्पाचा फक्त आवडता खाऊ नाही. हा महामोदक प्रतीक आहे सुख, समृद्धी, ऐश्वर आणि निरोगी आरोग्य. मित्रांनो, त्याचप्रमाणे प्रत्येक पुणेकरासाठी, प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातील प्रत्येकासाठी एसयूडी लाईफ इन्शुरन्स महामोदक कॅम्पेनच्या माध्यमातून एसयूडी लाईफ घेऊन आले सुख, समृद्धी, ऐश्वर आणि निरोगी आरोग्याची भेट. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी काही उपक्रम घेऊन आलोय. त्या उपक्रमात आपण हिरिरीने सहभाग घ्या, आपला उत्साह दाखवा आणि भरघोस बक्षीस आपल्या घरी घेऊन जा. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय क्विज कॉम्पिटिशन. आमच्या तीन प्रश्नांची उत्तरं द्या, आमच्या तीन प्रश्नांची उत्तरं द्या आणि बक्षिसं घेऊन जा. अगदी साधे, सरळ, सोपे प्रश्न आहेत, त्यांची उत्तरं द्या आणि बक्षिसं घेऊन जा. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय लाईफ ऍडवायझर बनण्याची संधी, रोजगाराची संधी आम्ही आपल्यासाठी उपलब्ध करतोय.
यामध्ये कोणतीही इन्व्हेस्टमेंट नाही. आपल्या वेळेमध्ये काम करा, स्वतः स्वतःचे मालक बना, स्वतः स्वतःचे मालक बना. यामध्ये कमावण्याची कोणतीही मर्यादा नाही, अमर्याद कमा कमावा मित्रांनो. त्याचप्रमाणे आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो you matter app. मित्रांनो, प्रत्येकाला चांगली हेल्थ हवी असते, चांगलं आरोग्य हवं असतं. You matter ॲपच्या सहाय्यानं आपला चेहरा स्कॅन करून आपण आपल्या प्रत्येक अवयवाची माहिती मिळू शकता, आपल्या शरीरातील पाण्याच्या पातळीची माहिती मिळू शकता, आपला हेल्थ स्कोर आपण चेक करू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो, live yoga live yoga live yoga session आपण त्यामध्ये अटेंड करू शकतो आणि आपल्या आरोग्याची काळजी घेऊ शकतो. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला विनंती करतो, आमचं you matter app download करा, आत्ताच डाउनलोड करा प्ले स्टोअर मधून. त्याशिवाय आम्ही सर्वांसाठी घेऊन आलोय पर्यावरणपूरक गणपती सजावट स्पर्धा, इको फ्रेंडली गणपती सजावट स्पर्धा, इको फ्रेंडली गणपती डेकोरेशन स्पर्धा. आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर, आमचा व्हॉट्सअप क्रमांक इथे दिलेला आहे, त्याच्यावर आपण आपल्या घरगुती गणपतीचे पर्यावरणपूरक फोटो पाठवा, पर्यावरणपूरक फोटो पाठवा आणि घर बसल्या आमच्या लाईफ ॲडवायझर कडून बक्षिसं मिळवा. आम्ही आपल्याला विनंती करतो की एस डी लाईफ इन्शुरन्स महामोदक कॅम्पेन मंचच्या माध्यमातून हा जो उपक्रम राबवले राबवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण सहभाग घ्या आणि भरघोस बक्षिसं जिंका.